तर मित्रांनो, आज किकलीकरांचं मैदान पार पडलं आणि किकलीच्या मैदानात खूप दिवसातून आपला लक्ष बाहेर आला आणि लक्षानं अंगावर गुलाल घेतला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं केलं जातं नियोजन?
आजचं नियोजन आपले नियोजनचा बादशाह वैभव शेठ तरवडे यांनी केलं न खट्टच झालं नियोजन.
परंपरेचं मैदान होतं किकलीचं, आज उराटी पण भरपूर होती.
हो, उराटी भरपूर होती, जरा फाटी थोडासा एकर होता, पण बैल ठाम होता, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही झाला आपल्याला.
किती दिवसातून आज गुलाल भेटला दादा?
आज म्हणजे बैल तसा गुलाल होता, पण एवढ्या वर्षांना नव्हता. एक 8, 10, 10 15 दिवस झाले बैल म्हणजे गटाला दोनदा तीनदा मार खाल्ला आता बैलाने. आपल्या बैलाने दुसऱ्या बैलाने बाहेर घेऊन जायची. मग आज केलाच त्यांनी.
पण आज सिद्ध करून दाखवलं.
हो, आज सिद्ध करून दाखवलं की तो लक्ष आहे म्हणून.
का तर मी आज अजूनपर्यंत थांबणार आणि थांबणार करून दाखवणार ते आज
नाही, तो अजून काही थांबणार नाही. तो जवळ मानव एका वेगळ्या लेवल पर्यंत घेऊन जात नाही तोपर्यंत तो शांत बसणार नाही. आपल्याला 100% खात्री आहे.
का तर खूप प्रत्येक नंदीवर पळाला लक्ष आणि प्रत्येक नंदीला घेऊन पळतो.
हो, 100.
बारका नंदी असो किंवा मोठा नंदी असो, त्या सोबत पळत असतो. पण जी गुलाल भेटायचा किकलीकरांचा मैदान ती 100% आज अंगावर घेतलं.
हो, म्हणजे एक पारंपरिकचं मैदान प्रत्येकाला एक आनंद असतो की पारंपरिकच्या मैदानात फायनल राहिलेला एक वेगळा आनंद असतो. आणि आज मग आमच्या चेहऱ्यावर सगळ्यांना आनंद दिसत असेल. कसं कितवा नंबर होण्यापेक्षा आमच्या अंगाचा गुलाल पडून आम्ही घरी जातोय हे जास्त महत्वाचं आहे.
किती अडचणी येतात आता पायऱ्याला? का तर जेव्हा बैल थांबवतो, कमी येतो, तेव्हा खूप अडचणी येतात. काय सांगशील?
100% अडचणी येणारच. काय होतं की वाईट काळात आपण ज्यांना साथ दिली ती आपल्याला साथ देत नाही, पण आपलं लक्ष त्यांना करून दाखवतो की आम्हाला कोणाची गरज नाही. जिथं कोणी जिथं कमी पडेल तिथं हा एकटा गाडी लावणार ओढून, आपल्याला 100% खात्री आहे.
सगळ्यात खरोखर वैभव मामा तू पुण्यातून बघतात आणि सर्व काय सांगशील वैभव मामाबद्दल?
वैभव मामा तर काय टॉपच आहे, त्याचं काय हेच नाही. त्यामुळं म्हणजे त्यांनी आजपर्यंत जेवढं केलंय तेवढं कोणीच करू शकत नाही. त्यांनी म्हणजे स्वतःचा बैल असला का त्याचा.
मित्रांनो बघू शकता का तर वैभव मामाचा आपला कॉल झाला की म्हणलं लक्षात आपण दर्शन पण घेतलं, खूप आनंद झाला आणि खूप दिवसातून लक्ष. काय सांगशील लक्षाला? आता नामांकित मैदान पडल्यात 24 तारखेला.
हो, आता बैल जी मोठी मोठी मैदान टोटल मैदान बैल दिसणार आणि चांगल्या पायऱ्यांमध्ये दिसणार बैल इथून पुढे.
सगळ्यात मोठं भारताचं सर्वात मोठं नाता केसरी चंद्रहार पाटलां दादाचं फॉर्च्युनरचं मैदान, तिथं नियोजन कसं असणार आहे?
हो, चांगलं करायचं चाललंय डोक्यात, अजून तर काय केलेलं नाही, पण आजच्या जो सेमीला बैल पळलाय त्या ह्याच्या अनुसार आम्हाला वाटतं की चांगला आम्हाला पायरा होऊ शकतो 9 तारखेला. आणि आपला लक्ष ते आपल्याला काहीतरी करून दाखवेल. महाराष्ट्राच्या ज्यांच्या ज्यांच्या प्रेम आहे लक्षावर त्यांच्यासाठी एक नवीन करून दाखवेल काहीतरी नवीन, एक मोठा धमाका होऊ शकतो.
म्हणजे दादा, आज बैलगाड क्षेत्रामध्ये खूप तुमचं नाव आहे, लक्षाचं नाव आहे, लक्षानं तसं करून पण दाखवले आहे की नाही?
हो, 100%.
आणि लक्ष प्रत्येक नंदीवर पळालाय.
हो.
आजचं एक मैदान आगे लक्षानं तुमच्या डोळ्यातून पाणी काढले.
असे मग एक नाही तर भरपूर मैदान आहेत. आत्ता जेव्हा एक 2 महिने सलग गुलाल नव्हता तेव्हा आपल्या सातारा एक्सप्रेस बालमासोबत आपण पळून गुलाल घ्यायला, मग तिथं तर एकदम असं मग ऊर भरून आलं की इतक्या दिवसांनी बालमाला पण गुलाल आणि आपल्याला पण गुलाल. म्हणजे जे दोन्ही एका टायमाला जे टॉपचे नंदी होते त्या दोन्ही नंदीला पायऱ्यासाठी अडचण येत होत्या, ते दोन्ही नंदी एकत्र येऊन गुलालासाठी पात्र चांगल्या सीमेत गाडीने राहिलेली, त्यामुळे तिथं एक आम्हाला खूप आनंद झाला. त्यानंतर विरकरवाडीला आपल्या निंबाळकर सरांकडं सर्जा होता, म्हणजे जो विठ्ठल नानाकर सर्जा होता, आता तो पवार सरांकडे. त्यामुळं त्याच्यावर पळून जो आम्ही तिथं एक नंबर केलता, तिन्ही फेरे गाडी एकदम सुट्टी पळून, तिथं खूप आनंद झाला तिथं, कारण महाराष्ट्रातले पूर्ण रती महारथी होते आणि त्या एवढ्या मोठ्या रती महारथीत पळणं आणि तिथं एक नंबर करून दाखवणं ही लय मोठी गोष्ट आहे. आणि ती लक्षात म्हणजे तेव्हा आम्हाला कळलं की लक्ष आपला म्हणजे आपली वस्तू बारीक नाही, आपली वस्तू टॉपलाच आहे.
जेव्हा जेव्हा लक्ष सुरुवात करतो असं वाटत नाही लक्ष खालनं किती पळतोय ते, पण जेव्हा निकाल घेतो ते अंतराने निकाल घेतो.
हो, मग खालून असं त्याची गती वाटत नाही, कारण तो पूर्ण झेपव पळतो, त्यामुळे असं वाटत नाही की बैल लय पळतो, पण जेव्हा निकालाचं तुम्ही अंतर बघता ते अंतर 1-1.5 शेकड्याचंच असतं.
कसं आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्ही कमी कमी वयात खरोखर म्हणजे जे मोठे नंदीला घेऊन संकट चालताय, कसं वाटलं तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात आता?
म्हणजे माझ्या घरच्यांचे पुण्य आहे काहीतरी, मागच्या जन्मी पण काहीतरी पुण्य केलं असेल की लक्ष माझ्या दावणीला आलाय, लक्ष माझ्यासाठी पळतोय. म्हणजे असं कुणाचं पण नशीब नसतं, काही काहींची फार केस पिकतात, केस गाळतात, तरी बी त्यांचं राहत नाही. पण नंदिनी म्हणजे मला एक 20-21 वयातच नाव पूर्ण महाराष्ट्रात टॉपला नेऊन ठेवलंय. त्यामुळे ह्याचं जेवढं मी म्हणजे काय ह्यासाठी जेवढं करेन तेवढं कमी आहे माझ्यासाठी. म्हणजे ते अगदी माझ्या कातड्याचे जोडे करून त्याच्या पायात घातले ना तरी एक काहीच होणार नाही त्याला, म्हणजे एवढं त्यांनी माझ्यासाठी करून दाखवलेलं आहे. त्यामुळं म्हणजे त्याच्यासाठी जेवढं आपण करेल, म्हणजे अगदी एसीच्या घरात ठेवलं तरी त्याला त्याचं पान नाही फेडू शकत आपण. म्हणजे आपली लायकीच नाही, म्हणजे माझी स्वतःची तर लायकी नाही की मी त्याचं म्हणजे काय करू शकेन त्याच्यासाठी, एवढं त्यांनी केलेलं आहे माझ्यासाठी.
मित्रांनो बघू शकता, खरोखर मन भरून येतं की असं दादा शब्द बोलतात. नंदी हा नंद मुका प्राणी, त्याला बोलता येत नाही, त्याला एवढं जपणं, त्याला एवढं शिकवणं, त्याला एवढं पळवणं, त्याला एवढं मुलक्या भावागत जपणं असं प्रज्वलचं काम आहे.
आणि तुम्हाला सांगतो, हे चौथं वर्ष आहे सलग जेव्हापासून लक्ष पडतं तेव्हापासून, परवा दिवशी माझा बड्डे, आणि प्रत्येक मैदानाला प्रत्येक बड्डेला लक्ष मला बड्डे गिफ्ट देतो, म्हणजे देतो 100%. दरवर्षी एक नंबर देतो, पण आज मला त्याने गुलाला ठेवलंय, हेच माझ्यासाठी म्हणजे एकदम मन भरून येणार आहे की एवढ्या दिवसात न गुलाल असता पण आज त्यांनी मला गुलालाच नेलंय, माझ्या अंगावर गुलाल पडून मी आज घरी चाललोय, हे माझ्यासाठी म्हणजे शब्दयुक्त नाही करू शकत मी हे.
म्हणजे त्याला माहित होतं आज आपल्या मालकाचा बर्थडे आलाय, त्याला गिफ्ट नाराज केला नाही पाहिजे.
हो, त्याला माहिती होतं, मला कधीच तो नाराज करत नाही. माझ्या बड्डेच्या त्याला मी घरून सांगितलं ना, लक्षा आपला बड्डे आला काहीतरी, 100% मला तो गिफ्ट देणार म्हणजे देणार. मागच्या वर्षी पण एक नंबर करून दाखवला, त्याच्या मागच्या वर्षी पण एक नंबर केलता, या वर्षी पण आपण गुलाला भरून घरी चाललेलो आहे.
म्हणजे प्रत्येक वर्षी गुलाल आहे बर्थडे दिवशी,
आणि स्पेशल गिफ्ट म्हणजे त्याने मला आज बकरं दिलंय, त्यामुळे आम्ही म्हणजे काहीच करू शकत नाही. आज मैदानाला बकरं होतं आणि त्याने मला आज बकरं दिलंय.
म्हणजे पार्टी जोरात होणार आहे नाही खरं.
हो, पार्टी जोरात होणार 100%.
आणि सगळ्यात मोठं 16 डिसेंबरला पुसेगावचं हिंदकेसरी ओरिजिनल मैदान आहे, तिथंच आता नियोजन कसं असणार आहे?
तिथं तर मोठा धमाका करणार आपण, तिथं आपल्या मैदानाच्या दिवशीच बघू आपण, पण तिथं म्हणजे काहीतरी करून दाखवणार. या वर्षी सलग 2 वर्ष तिथं आपण फसलो, ह्या वर्षी आपल्या डोक्याचं नियोजन आहे की तिथं काही करून गाडी फायनलला ठेवायची.
का
म्हणजे एक सेवागिरी महाराजांचं आमच्यावर काहीतरी, आमचं काहीतरी असेल की तिथं आमच्या नाराज आहेत सेवागिरी महाराज, ह्या वर्षी आपण काहीतरी साकडं घालणार आणि ह्या वर्षी फायनल राहून दाखवणार तिथं.
खरोखर का तर सगळ्यांची इच्छा आहे की सगळ्यात टॉपची दोन मैदान आहेत, त्यात नाथा केसरी चंद्रहार पाटीलचं आणि दुसरं मैदान येतंय पुसेगावचं हिंद केसरी, सगळ्यांच्या मनातलं मैदान का तसं पेडगावची पंढरी आहे, तसंच हिंद केसरी पुसेगावचं मैदानचे पंढरीचं वारी आहे.
हो, आणि पुसेगाव हिंद केसरी सगळ्यांच्या मनातलं मैदान. गपरे.
खरोखर खरोखर प्रज्वल भाऊ खरोखर खूप खूप भारी बोलला तुम्ही लक्षाबद्दल. लक्षाचा जीव तुमचा खूप आहे. हे शुभेच्छा येतात की सगळे मैदान तुमचा लक्ष गुलात राहो, शुभकामना येतो. आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला दादा, सर्वांचं मनापासून धन्यवाद.
तुम्ही आमची मुलाखत घेतली याबद्दल आम्ही पण खूप खूप धन्यवाद.
आता विरकरवाडीमध्ये जेव्हा तुमचा सर्जा आणि जेव्हा लक्षा पळालेले तेव्हा पहिली सकाळची मुलाखत मी घेतली होती.
हो, 100% तुम्हीच घ्यायला आलते.
आणि खरोखर पहिलीच मुलाखत होती तुमच्या आणि त्या दिवशी एक नंबरचा मानकरी झाला.
हो.
खूप आनंद झाला होता मला की सीमीला पण तुमच्यापाशी आलेलो. खरं खरं वैभव दादाचं माझ्या खूप प्रेम आहे आणि तुमचं बी खूप प्रेम आहे. खरं दादा, आज चॅनल दोन शब्द बोला, तुमचा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.